नमस्कार मंडळी, मंजूचा नवीन प्रोमो आलाय आणि खूप भन्नाट आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की यात तात्यासाहेब, manju आणि सत्यामध्ये नेमकं काय घडतं. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी एक मोठा ट्विस्ट आहे. तर सुरुवात होते, तात्यासाहेब मंजूला आवाज देतात. manju मागे वळते आणि तात्यासाहेब म्हणतात, किती दिवसांनी भेटली नाहीस, नीट बोलली नाहीस. मग तात्यासाहेब सत्याला म्हणतात, तुला घाई असेल तर तू जा, मंजूला इथेच थांबू दे. मग सत्या म्हणतो, ठीक आहे तात्यासाहेब, मी आणि बलमा बाहेर थांबतो. सत्या मंजूला म्हणतो, तू थांब आणि तात्यासाहेबांना बोलून ये. manju सांगते की सत्या ठीक आहे. त्यावर तात्यासाहेब घरच्यांची चौकशी करतात, आई बहीण सगळे ठीक आहे का? manju उत्तर देते, हो सगळं ठीक आहे. पण लगेच तात्यासाहेब सांगतात की माया ताईच्या वागण्यामुळे मला राग आला, म्हणून मी त्यांच्या घरी जाऊन समज दिली. आता ते त्रास देणार नाहीत, तुम्ही खुश राहा, तुम्ही खुश तर मी खुश. इथपर्यंत सगळं ठीक चाललेलं असतं. मग एक येतो ट्विस्ट. manju निघायला लागते आणि इथे प्रोमोमध्ये मोठा धक्का बसतो. तात्यासाहेब म्हणतात, तुझा मोबाईल चोरीला गेला ना, तो तुला मिळवून द्यायची जबाबदारी माझी आहे. हे ऐकून manju थक्क होते आणि विचारते, पण तात्यासाहेब माझा मोबाईल चोरीला गेला हे तर कोणालाच माहीत नव्हतं, तुम्हाला कसं कळलं? आणि इथेच प्रोमो संपतो. म्हणजे आता पुढे नेमकं काय होणार? तात्यासाहेबांना खरंच काही माहिती आहे का की यामागे अजून काही मोठे रहस्य दडले? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. प्रोमो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा हा विसरू नका.